काँग्रेसच्या लोकांनी गोरंटयाल यांच्या विरोधात काम केल्यानं गोरंटयाल पराभूत झाले, मंठा चौफुली इथं कार्यकर्त्यांचा आरोप. आज दिनांक एकतीस रोजी गुरुवारी सकाळी दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंटयाल आज भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत गोरंटयाल भाजपात प्रवेश करणार आहेत. या सोहळ्यात हजारो गोरंटयाल समर्थक सुद्धा भाजपात प्रवेश करणार आहेत. विधानसभा निवडणुकीत काँग्रेस नेते आणि कार्यकर्त्यांनी गोरंटयाल यांच्या विरोधात काम केलं, मात्र पक्षाकडून विरोधात काम करणाऱ्या विरोधात कोणतीही कारवाई करण्यात आली नाही, हा अन्याय असल्याची प्रतिक्रिया गोरंटयाल समर्थक ॲडव्होकेट गोपाल मोरे यांनी दिली आहे.
जे जुने सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, म्हणजे जवळपास शंभर टक्के कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने आज आम्ही कैलास शेठ गोरंट्याल यांच्या आम्ही अध्यक्षतेखाली सर्व सर्व हे आज देवेंद्र फडणवीस साहेब जे राज्याचे मुख्यमंत्री ते त्यांच्यामार्फत सगळे प्रवेश करणार आहोत.
काय भावना आहे आणि काय सांगणार की जालन्यामध्ये काँग्रेस संपत आली का?
नाही, शक्ती प्रदर्शन म्हणता येणार नाही, परंतु काय झालं की जो कैलास शेठ यांच्यावर अन्याय झाला आणि ज्यावेळेस निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी बघितलं की कैलास शेठ हे उभे राहिलेले असताना जे काँग्रेसचे जे कार्यकर्ते होते त्यांनी विरोधात जाऊन प्रचार केला, विरोधात जाऊन उभा राहिले आणि त्याचं जे एक उद्विग्न म्हणून पक्षानं कोणतीही कारवाई केली नाही म्हणून सर्व हे राग धरून आता भाजपामध्ये चाललेले आहे.
काँग्रेस संपत आली असं वाटतं का तुम्हाला?
महत्वाचा विषय असा आहे की शंभर टक्के कार्यकर्ते जर जात असतील तर कोणाच्या बळावर आम्ही राहायचे पाठीमागं? काँग्रेसवाल्यांना कोणाच्या जीवावर काम करणार आहेत? आता आज काँग्रेस पक्ष हा इतका मोठा बलाढ्य होता की जवळपास मोदी साहेबांची लाट असताना सुद्धा हे आमदार कैलास गोरंट्याल साहेब हे निवडून आले होते आणि आता यावेळेस असं काय झालं की हे कैलास शेठ एक चांगलं वातावरण असताना पडले, कारण विरोधात स्वकीय पक्षाच्या लोकांनी विरोधी पक्ष जे उभा होते त्यांचं काम केल्यामुळं आज कैलास शेठ हे या निवडणुकीमध्ये पडलेले आहेत. आणि महत्वाचा विषय असा की त्यांच्यावर माहिती असताना सुद्धा कोणतीही कारवाई पक्षानं न केल्यामुळं यावेळेस आम्ही सगळे हे भाजपमध्ये प्रवेश करत आहोत. मी ॲडव्होकेट गोपाल मोरे, सरपंच, रामनगर.